कोळपेवाडी कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी या गावात रविवारी आठवडे बाजार भरत असतो. कोळपेवाडी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने आठवडे बाजारात बाजार करण्यासाठी येतात. यामध्ये महिलांचे प्रमाण जास्त असून लहान मुलं मुली देखील महिलांसोबत येतात. परंतु या बाजारात एक जाण्या बैलाने तर आज हद्दच पार केली असून अनेक महिला व वयोवृद्धांना त्याने उचलून टाकले, तर कुणाला आपल्या शिंगाने मारून खाली पाडले आहे. त्यामुळे संपूर्ण नागरिकांमध्ये भीतीचे तसेच दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून या जाण्या बैलाला कोळपेवाडी ग्रामपंचायतीने तात्काळ व्यवस्थित ठिकाणी सोडावे, मानवी जीवितास धोका टाळावा ही मागणी जोर धरू लागली आहे.
कोपरगाव तालुक्यातील या ठिकाणी कोळपेवाडी या ठिकाणी जो बाजार असतो, अ, आठवडे बाजार आहे. या आठवडे बाजारामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतात की जो अ, सांड बैल म्हणतो, जाना बैल म्हणतो, या जाण्या बैलाने या ठिकाणी अ, जे को कोळपेवाडी या ठिकाणी बाजारात या ठिकाणी नागरिक येतात, या नागरिकाची अतिशय या ठिकाणी हाल पाहायला भेटलेली आहे आणि ही हाल या ठिकाणी एखाद्याचा अ, ज- इजा करू शकते, एखाद्याला जीवितास धोका निर्माण करू शकते. म्हणून या ठिकाणी कोळपेवाडी अ, ग्रामपंचायतीला आम्ही या ठिकाणी या बातमीच्याद्वारे या ठिकाणी आवाहन करतो की अशा या सांड बैलाची या ठिकाणी विल्हेवाट लावावी.
लागली आहे. शिर्डी प्रतिनिधी मतीन शेख.